पाटील नमस्कार.
नमस्कार.
आपलं गाव, नाव आणि
गणेश सांडू गायकवाड, मुक्काम पोस्ट आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आजची तारीख?
आजची तारीख तीन अकरा हं.
तीन अकरा दोन हजार पंचवीस. तीनच आहे का बघून घ्या. कालच वर्ल्ड कप जिंकला <laughs> महिलांनी आपल्या.
हं.
आजची तीन तारीख आहे, बरोबर?
तीन तारीख.
आपण शेतकरी मित्र हो, आपण नेहमी सडच्या प्लॉटचे व्हिडिओ बनवतोय. आज आपण सडच्या प्लॉटचा व्हिडिओ नाही बनवतोय, आपण आज वेगळ्याच प्लॉटचा व्हिडिओ बनवतोय. आणि हा प्लॉट डेव्हलप खूप आहे असं पण आपण नाही म्हणत आहे, पण आपण व्हिडिओ यासाठी बनवतोय की आमचे शेतकरी मित्र गणेश गायकवाड साहेब ह्या प्लॉटमध्ये ते रोट्या मारणार होते. सुरुवातीला ज्यावेळेस आलं उगून आलं तर माझ्या मते जुलैमध्ये, त्या जुलै एंडला तुम्हाला रोट्या मारायचा होता, बरोबर?
मारायचं होतं.
आणि ते मारणार होते. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगेन, मी कधी स्वतःची तारीफ करत नाही किंवा औषधाचीही करत नाही, पण आज एक गोष्ट सांगतो तुम्हाला की गणेश भाऊंचा आमच्यावर विश्वासच नव्हता.
नाही नाही, विश्वास अजिबात नव्हता.
हा, सुरुवातीला हम्म
<laughs> अं, एवढी त्यात उन्नी, एवढं ते अं, कमजोर कोम आणि नव्हता डेव्हलप करू म्हणून.
हा हा आणि आमच्यावरती विश्वास नव्हता की आम्ही या प्लॉटला डेव्हलप करू शकतो, बरोबर? म्हणजे म्हणून तुम्ही रोट्या मारणार होते आणि रोट्या मारायचा होता.
रोट्या मारणार होतं. ट्रॅक्टर येऊन उभं होतं बांधाऱ्यावर. <laughs> तर अं, आमचे मित्र आशिष पवार यांनी सांगितले, थांब बाबा, आपण काहीतरी याला पर्याय बघू.
पण पवार आशिष हा पर्याय करू. आणि त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे आले, त्यावेळेसही तुमचा विश्वास बसेना की हे काही करतील का म्हणून, पण आम्ही तुम्हाला टाइम मागून घेतला की एक पंधरा दिवस वीस दिवस आम्हाला वेळ द्या.
हम्म. अं, <laughs>
आणि शेतकरी मित्र, या आल्याच्या प्लॉटचा त्यावेळेस आपण जर व्हिडिओ असता तर आज तुम्हाला मी तो शेअर केला असता, पण परिस्थिती अशी होती की आलं कुठेही दिसत नव्हतं, अधूनमधून आलं दिसायचं, थोडं बहुत असं वाटायचं की बा आलं आहे म्हणून सनी, आणि <clears throat> आलं आहे असं वाटायचं म्हणून सनी शेतकरी कुठेतरी डिस्टर्ब होता की कुठल्याही या प्लॉटमध्ये का कोणी येऊन म्हणायचं की प्लॉट रोट्या मारण्यात मजा आहे किंवा मक्का लावून द्या.
संपला पर्याय व्यवस्थापन.
पण आम्ही इथं आलो आणि आम्ही हा प्लॉट त्यांना सांगितलं की आम्हाला थोडा थोडे दिवस वेळ द्या, प्लॉट डेव्हलप होईल. आणि त्यानंतर आज तुम्हाला काय बदल वाटतो?
आज मला असं वाटतं की माझं साडेचार एकराचं क्षेत्र आणि हे वीस गुंठ्याचं क्षेत्र एक आंगडं राहील उत्पन्नाला असं वाटतं.
हम्म हे चांगलं राहील उत्पन्नाला, कारण तुम्ही त्याचा माल पण बघितला, निघणारे खालून निघणारे फुटवे पण बघताय, कारण जवळजवळ हा प्लॉट आपण ऑगस्ट पासूनच लागवड पकडू याची, बरोबर?
हे चांगलं राहील. हा. हम्म. हा.
कारण तोपर्यंत तर काहीच नव्हतं, जुलै एंड पर्यंत तर काहीच नव्हतं.
<laughs> काहीच नव्हतं. हम्म. त्या
मग आपली सुरुवातच ऑगस्ट मध्ये याच्यामध्ये झाली आणि त्याच्यानंतर हा प्लॉट आज इथपर्यंत आला. आणि अजूनही आपण या प्लॉटला पुढचे सहा महिने असंच ठेवू, सहा नाही ठेवलं तरी पुढचे चार महिने या प्लॉटमध्ये काहीच होत नाही. आता तुम्ही बघू शकता एवढी ग्रीनरीचे प्लॉट खूप कमी राहिलेत. या एकदम ग्रीनरी प्लॉट एकदम सुंदर आहे, डेव्हलपमेंट चांगली झालेली आहे. आणि खूप कमी दिवसात ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि आजचा काल परवा तुमचा नोव्हेंबर चालू झाला, म्हणजे तीन साडेतीन महिन्यामध्ये या प्लॉटची एवढी ग्रोथ झाली. लागवडीला भलेही त्यांनी जुलै जून मध्ये लावलं असेल, जून हा जून एंडच्या आसपास त्यांनी लावलेलं आहे, तरी पण उगल ते उगलंच नव्हतं, अधूनमधून उगल्या होत्या, उन्ह्या होत्या आणि तुम्ही पूर्णपणे परेशान झाले होते.
जून मध्ये लावलं, उगलंच नव्हतं. एवढ्याला उन्ह्या होत्या त्याच्यात. पर परेशान झालं.
आणि अं, शेतकरी
औ- औषधाचे डबडे इथंच पडेल, एवढे डबडे घालते की कीटकनाशक सोडू सोडू कंटाळा आलता <laughs> अगोदर.
बरोबर अगोदर, पण ती ना उन्हे थांबले ना आलं उगलं, बरोबर.
ते ना आलं उगलं.
आणि त्यानंतर आपला अं, शे- एक मिनिट शेतकरी मित्र, मी वारंवार एका गोष्टीवर बोलत आलो, खर्च कमी करा, खर्च कमी करा, खर्च कमी करा. मी ह्या प्लॉटमध्ये जुलै एंडला आलेलो आहे, म्हणजे आमची ट्रीटमेंट जवळजवळ ऑगस्ट पासून सुरुवात झाली. त्यावेळेस आलं उगलेलंही नव्हतं, अशा वेळेसपासून मी आलो, तेव्हापासून आपला खर्च अं, किती झाला आणि अं, कुठेही
बोटावर मोजण्या एवढ्या दहा हजाराच्या आतला खर्च आहे त्याच्याला.
म्हणजे खोटं नका सांगू, कारण शेतकरी हम्म.
टोटल दहा तीन तीन हजाराच्या दोन ते तीन फवारण्या आणि एक एखादी एक दोन ड्रेचिंग, याच्या पलीकडे काहीच नाही.
हम्म. याच्या दोन ड्रिंचिंग झाल्या आपल्या, त्यात ह्युमिक आलं आणि तुमचं जादू आणि ॲग्रिटोन तुम्हाला दिलं होतं आणि माझ्या मते पिकअप पण दिलं होतं, बरोबर.
हा, मी आलं आणि हा हे दिलं. हा. हम्म.
त्याच्या पलीकडे तुम्ही खालून काही दिलेलं नाही, बरोबर.
खाली काहीच नाही दिलेलं. नाही.
आणि एक सुरुवातीच्या काळात थायमेट दिलं होतं आपण, जे मी केमिकलला विरोध करतो, पण मित्र उन्नी एवढी हाय म, झाली होती की त्याला पर्यायच उरला नव्हता, म्हणून आम्ही ते सुरुवातीच्या काळात एक वेळेस दिलं.
हा.
त्याचाही आम्हाला पश्चाताप होतो की आम्ही द्यायला नको होतं, कारण जमिनीतला बॅक्टेरिया वगैरे मरून जातो, त्यांना गा-, सगळ्यात खास करून त्यांना गांडूळ मारतात आणि आपण ते करायला नको पाहिजे होतं. ती चुकी मी मान्य करतो की माझ्याकडून झालेली आहे. पण त्यानंतर शेतकरी मित्र आमचे, यांच्याशी तुम्ही कधीही संपर्क करा, मी यांचा नंबर तुम्हाला देतोय व्हिडिओमध्ये, तुम्ही कधी यांच्याशी संपर्क करा. ह्या प्लॉटला दहा हजारापेक्षा जास्त खर्च नाही झालेला, त्यांचे बिलं त्यांच्याकडे आहेत. मी जेव्हापासून आलोय म्हणजे प्लॉट उगवायलाच आम्ही होतो तेव्हापासून ह्या प्लॉटला दहा हजारापेक्षा जास्त खर्च नाही, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. आणि मी यांचा व्हिडिओ आज एवढ्यासाठीच काढतोय, प्लॉट खूप मी म्हणत नाही की जगा वेगळा झाला, खूप सुंदर झाला, पण त्या तुलनेत खूप चांगला झाला आणि समाधान आहे, समाधानी शेतकरी समाधानी आहे की ते मक्का लावणार होते, मक्का लावणं थांबले, रोट्या मारून मक्का लावायची होती ती थांबून आज त्यांना असं वाटतं की आपलं उत्पन्न बऱ्यापैकी होईल.
आणि समाधान झालं. सगळ्यात सगळ्यात मोठी गोष्ट समाधान झालं. हा.
आणि मी वारंवार एक गोष्ट तुम्हाला सांगत आलो की खर्च कमी करा, खर्च कमी करा, त्याचसाठी त्यांचा व्हिडिओ मी आज बनवतोय. कारण मी चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला, त्या शेतकऱ्याचा वीस गुंठ्याला ब्याऐंशी हजाराचा खर्च आहे. वाईट वाटतं ज्यावेळेस तुम्ही एवढाला खर्च करता. आता दहा हजारात जर कदाचित ह्या प्लॉटमध्ये वीस गुंठ्यामध्ये सोडा, तुमची सत्तर होत असेल, कोणाची पन्नास होत असेल, साठ होत असेल, अहो, या प्लॉटमध्ये जर चाळीस जरी झाली, चाळीस क्विंटल जरी झाली तर दहा हजारानं, आणि तुम्हाला आणि यांना भाव सारखाच मिळणार आहे, पण त्या वीस गुंठ्यामध्ये तुमचा खर्च साठ सत्तर हजार झालेला आहे. दहा क्विंटल ॲव्हरेज जास्त होऊन तुम्हाला उत्पन्न किती जास्त होईल, पन्नास हजाराचं, पण यांचा खर्चच मुळात दहा हजार आहे आणि तुमचा साठ हजार आहे, मग त्या दहा क्विंटलची अगरबत्ती कुठं लावता? का- हा, उलट तुम्ही खर्च करून लॉसमध्ये जाल ना. भाव फरक तर काय जास्त राह, भाव फरक तर राहणार नाही. भाव फरक, भाव जर तुम्हाला सगळ्यांना एकच मिळाला तर दहा क्विंटलचे पैसे वाढतील किती? जर तीन चार हजाराचा भाव भेटला तर प-, तीस पस्तीस हजार रुपये, पण ऑलरेडी तुम्ही खर्च करून बसलेले आहेत पन्नास साठ हजार रुपये, मग तो भाव फरक कधी निघायचा? म्हणून शेतकरी मित्र हो, पोट तिडकीनं सांगतो, चिरडून सांगतो सगळ्या गोष्टी तुम्हाला की खर्चावर आवर घाला, खर्च टाळा. आम्हाला काही नाही, आम्हाला आमची घरं चालवायची. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो गणेश भाऊ की आम्हाला आमच्या घरं चालवायचे, मला सूटबूट घालून यायचंय, दोन हजाराचा बूट घालायचंय, दोन हजाराचा शर्ट घालायचंय का, आणि हा शर्ट घालायचा, हे पैसे माझ्या घरी गांजाचे झाडं किंवा दोन नंबरचे धंदे नाहीयेत.
सरकारची हम्म, ते हम्म,
माझ्या वडिलांची काय खूप मोठी प्रॉपर्टी नाही की त्यातून मी खर्च करीन. मी हे पैसे तुमच्याकडूनच काढायला आलोय. मग जर मी तुमच्याकडून पैसे काढत असेल तर मी वारंवार सांगत आलो की कुठंतरी पैशाला आवर घाला. निसर्ग एवढा कोपलेला आहे आज की तुमच्या मक्का सगळ्या भिजल्या. आज तुमच्या शेतातून येताना तुमचा कापूस पूर्णपणे ओला झाला, अजूनही वेचला नाही, वेचलेला नाही.
तर पूर्ण वल्ला झाला,
तुमच्या चार एकर मधली कपाशी पूर्ण पूर्ण भिजलेली.
पूर्ण पूर्ण भिजलेली.
मग ते उत्पन्न चाललं तर ह्या किमान हे ठिकाणी सारखं आहे, तर याच्याकडे तरी लक्ष द्या.
हम्म.
कारण तुम्हाला दुसरीकडून दुसरीकडून कुठूनच आवक नाहीये. तुमचेही काही दोन नंबरचे धंदे नाही, तुमच्या शेतामध्ये का खसखसीचे झाडं नाहीये ते विकून पैसे येतील, बरोबर.
नाही नाही नाही, काय नाही. अं,
मग तुम्हाला याच्यातून पैसे मिळणार आहे. तुमच्याकडे जे पीक अवेलेबल आहे त्या पिकातून जर पैसे मिळणार आहे तर त्या पिकांकडे प्रॉपर लक्ष द्या. पण लक्ष देत असताना पुन्हाही सांगेन की खर्चाची काळजी घ्या, खर्च टाळा. कारण खर्च जोपर्यंत तुम्ही टाळणार नाही तोपर्यंत तुमचं नुकसानच होत राहील. एक तर निसर्ग नुकसान करतोय, आम्ही करतोय, कंपन्या करताय, सगळे लोक तुमच्याच पाठीमागे जग लागलेले, हा व्यापारी पण तुमच्याकडूनच पैसे काढतो.
हा, शेत शेतकऱ्यावरच हम्म.
मग अशा वेळेस शेतकरी मित्र हो, आल्याच्या पिकासाठी कुठंतरी लक्ष द्या. मी आल्याच्याच पिकावर म्हणत नाही, तुमच्याकडे टोमॅटो असतील, आता आम्ही टोमॅटोचे बरेचसे प्लॉट करतो, डाळिंब पण करतो. तर ह्या सगळ्या पिकांसाठी तुम्ही लक्ष द्या प्रॉपर. आणि मित्रांनो, जिथं तुम्हाला गरज पडेल, ज्या पिकांसाठी पडेल त्या पिकांसाठी तुम्ही मला कधीही कॉल करा, मी कधीही कॉल रिसीव्ह करतो. गणेश भाऊला विचारा, माझा जर फोन वेटिंगला असला तर मी कॉल बॅक करतो. मी फोन करायलाही टाळत नाही. तुम्ही मला कधीही फोन करा, कधीही आवाज द्या, फोन
फोन घेतो, फोन एक एका मिनिटात रिटर्न येतो लगेच.
मी लगेच रिटर्न करतो.
हा.
मी फोन टाळत नाही शेतकरी मित्र हो. आणि कुठल्याही पिकासाठी तुम्हाला जेव्हाही सुनील काळेची गरज पडेल तेव्हा फोन करा, मी तुमच्या पिकांसाठी उभा राहील. आणि प्रत्येक पिकाला कमी खर्चातच आपण काढू. मी पुन्हा सांगतो की खर्च आपण कमीत कमी करू, कारण आता ह्या प्लॉटला जर आपण दहा हजारात हा प्लॉट एवढा डेव्हलप करू शकतो तर तुमचा कितीही कसाही प्लॉट असू द्या, आपण त्याला जास्तीचा खर्च नाही होऊ देणार. म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, कळकळून पुन्हा विनंती करतो की सध्या तरी आल्याचं पीक हे बऱ्यापैकी आपल्या संभाजीनगर असेल, जालना असेल, इव्हन साताऱ्यामध्ये आल्याचं पीक बऱ्यापैकी आहे. हळदी हळद आहे, हळदीला पण आता सड लागायला लागली. आपण हळदीच्याही सडवरती काम करतोय. तुम्हाला लागलं तर मी हळदीचे व्हिडिओ एक दोन दिवसात टाकतो की हळदीची सुद्धा आपण सड थांबवलेली आहे. आणि हळदीचे पीक हळदीचे पिकं पण आपण चांगल्यापैकी डोक्या एवढी हळद आपण बनवलेली आहे. हळदीचे प्लॉट पण आपण डेव्हलप केलेले आहे. आता तुम्ही म्हणाल की तुमचा एकही डेव्हलप प्लॉट मिळत नाही, तर शेतकरी मित्रांनो, मी डेव्हलप झालेल्या प्लॉटवर गेलेलो नाही, जातही नाही, तेवढा वेळही नाही. मी जातो ज्या लोकांचे प्लॉट खराब झालेले आहेत, ज्या जे शेतकरी डिस्टर्ब आहे त्यांच्याकडे प्रामुख्यानं जातो. नाहीतर डेव्हलप केलेल्या प्लॉटचे जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मी उद्यापासून तेही टाकायला सुरुवात करतो. पण मला फक्त तुमच्याकडून पैसा नाही काढायचा आहे.
तर तुम्हाला पैसा मिळवून द्यायचा आहे म्हणून मी खराब प्लॉटवरती जातो आणि कुठलाही कंपनीवाला खराब प्लॉटवरती जाऊन व्हिडिओ बनवत नाही. तो तुम्हाला हेच दाखवेल की मी एवढा डेव्हलप केला, त्यानं केलेला नाही राहत, तुमच्या खिशातला पैसा घेऊन त्यानं ते औषधी दिलेले राहते.
हे दाखवलं की डेव्हलप.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्या जमिनीमध्ये कस असतो, तुम्ही खत औषधी देतात म्हणून प्लॉट डेव्हलप होतात. आमची ती दानत नाहीये की तुमचे प्लॉट डेव्हलप करायचे, आम्ही केले म्हणून डेव्हलप होत नाही. नाही तर वैजापूरमध्ये मी शेतकरी दाखवतो, आपल्याकडे मी आतापर्यंत म्हणत आलो दीडशे पर्यंत ॲव्हरेज मिळत नाही. वैजापूरचा शेतकरी आहे किंवा इथं एक शिव शिवडी म्हणून गाव आहे, बरोबर ना सर? शिवडी गाव आहे, त्या शिवडीचा एक शेतकरी, त्यांचा ॲव्हरेज अडीचशे पर्यंत आम्ही काढलेलं आहे. आणि वैजापूरच्या शेतकऱ्याचं नाव नंबर कोणाला पाहिजे असेल तर देतो. मी तो प्लॉट डेव्हलप केलेला नाही ना कुठल्या कंपनीनं नाही केलेला, तो शेत स्वतः त्या शेतकऱ्याने डेव्हलप करेल आणि तो प्लॉट अडीचशेचा ॲव्हरेज आज देणार आहेत, कमीत कमी अडीचशेचं, जे साताऱ्यात पण लवकर मिळत नाही ते त्या वैजापूरच्या शेतकऱ्याचं आहे. नारायणगाव टेंभी म्हणून तिथलं ते नारायण टेंभी, नारायणगाव टेंभी गावाचं नाव आहे, तिथले ते प्रॉपरचे शेतकरी आहेत. ना तिथे कुठला कंपनीवाला गेला, ना कुठला दुकानदार गेला, ना कुठला कोणी अजून गेला, त्या शेतकऱ्यानं स्वतः केलेलं आहे. मग म्हणून सांगतो की कुठलाही कंपनीवाला आणि कोणीच तुमचा प्लॉट डेव्हलप नाही करत आहे, तो प्लॉट तुम्ही स्वतः करता. हे पण आम्ही नाही केलं, फक्त आम्ही थोडे बहुत सल्ले दिले आणि त्यांनी खरं हा बस आम्ही हा डेव्हलप नाही केला.
मार्ग मार्गदर्शन मार्गदर्शन तुमचं राहिलं.
हे सगळं काही तुमचं श्रेय, हे फुकटचं श्रेय मला नको पण आणि मी घेतही नाही. म्हणून सांग पुन्हा एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या. ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्यावेळेस मोबाईल व्हिडिओमध्ये नंबर असतो, मोबाईल नंबर, त्या नंबरवरती केव्हाही कॉल करा. तुम्ही रात्री बारालाही कॉल करा, तुमचा कॉल रिसीव्ह होईल. आणि जेव्हा तुम्हाला काही गरज वाटली माझी तर मला जरूर माझी आठवण करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद पाटील.